नियम असतो, जी नैतिकता असते ती पाळत का नाहीये? सतत महाविकास आघाडीवर दबाव टाकण्याचा ते का प्रयत्न करणार आहे करतायत? शेवटच्या क्षणी महाविकास आघाडी सोडून जाण्याचा तर त्यांचा विचार नाहीये का? असे असंख्य प्रश्न वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मनात आहेत. यामुळे आपल्या विश्वासार्हतेवर एक प्रश्नचिन्ह उभं राहतं, याचीही चिंता प्रकाश आंबेडकरांना दिसत नाहीये. आपण जे काय राजकारण खेळू ते लोक खपवून घेतील असं प्रकाश आंबेडकरांना वाटत असावं असं वाटतं. हे फार दुःखाचं आहे, हे दुर्दैवी आहे. प्रकाश आंबेडकरांना महाराष्ट्रात नाव आहे ते आंबेडकर आहे म्हणून आहेत म्हणून ते बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा चालवतात म्हणून, परंतु त्यांनी चुकीचं राजकारण केलं तर जनता ते खपवून घेईल अशातली परिस्थिती आता राहिलेली नाही. जनतेलाही राजकारणातले बारकावे कळतात आणि बाबासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर याच्यातला फरकही जनतेच्या नीट लक्षात येतो. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे जे राजकारण करतायत ते केवळ महाविकास आघाडीच्या समर्थकांना पसंत नाही असं नाहीये, तर वंचित बहुजन आघाडीतल्या अनेकांना हे राजकारण पसंत नाहीये. एक काय तो निर्णय घ्या, महाविकास आघाडीबरोबर जायचं असेल तर जाऊया, नाहीतर स्वतंत्रपणे लढायचं असेल तर तसं लढूया, पण निर्णय घ्या, शेवटपर्यंत लटकवत ठेवू नका असं या प्रकाश आंबेडकरांच्या समर्थकांचं म्हणणं आहे आणि खाजगीमध्ये तशी चर्चा जोरदार चालू आहे. आता त्या
निखिल वागळेंचं हे वर्क स्टेटमेंट तुम्ही ऐकलं. खरं तर निखिल वागळे साहेबांना मला फक्त एवढंच सांगायचं आहे, निखिल वागळे साहेब, वंचित बहुजन आघाडीच्या समर्थकांचं, कार्यकर्त्यांचं तुम्हाला वकीलपत्र दिलेलं नाही आहे. तुम्ही फक्त महाविकास आघाडी आणि त्यांचे जे कार्यकर्ते असतील त्यांचं वकीलपत्र घेऊन बोला. विनाकारण समर्थकांमध्ये समर्थकांचं नाव बदनाम करायचं काम करू नका. वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकरांनी घेतलेला प्रत्येक निर्णय हा वंचित बहुजन आघाडीचे समर्थक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना सगळ्यांना एकमताने मान्य आहे आणि त्यामध्ये कधीही आम्हाला त्याच्यामध्ये काही वाट वाईट वाटत नाही. आता राहिला गोष्ट की जे समर्थक बोलतायत की काहीतरी निर्णय घ्या, याचं एकमेव कारण म्हणजे आता महाविकास आघाडीच्या राजकारणाला सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, समर्थक हे कंटाळलेले आहेत. कारण इत सहा महिन्यामध्ये यांच्या जागा वाटपाचा निर्णय होत नाही, यांच्या जागा वाटपाचा निर्णय होत नाही, त्यामुळं वंचित बहुजन आघाडीला कोणताही निर्णय घेता येत नाही. कार्यकर्त्यांना जे काही काम करायचे त्याच्यामुळं संभ्रम निर्माण होतोय की आज महाविकास आघाडीतल्या जे घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षांबरोबर बसाय बसल्यानंतर आपली भूमिका काय असणार, कार्यकर्त्यांनाही भूमिका मांडता येत नाही किंवा स्थानिक राजकारणावरती विचार करता येत नाही. म्हणून ते समर्थक बोलतायत की काहीतरी निर्णय घ्या, म्हणजे कार्यकर्त्यांना पण खालच्याच लेवलमध्ये काय काम करायचं, कशा पद्धतीने काम करायचं याचा निर्णय घेता येईल. खरं तर महाविकास आघाडीच्या या लेट लतीफ कार्यक्रमामुळं वंचित बहुजन आघाडीचे मोठे नुकसान होत चाललेले आहे की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय घेऊ शकत नाही. म्हणून ते प्रकाश आंबेडकरांना म्हणतायत की एकदा निर्णय घ्या आणि यांना यांच्या वाटेला जाऊ द्या किंवा आपण त्यांच्यामध्ये यांना घ्यायचं असेल तर घेतील. निखिल वागळे साहेब, या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीचा समर्थक कोणताही समर्थक कार्यकर्ता प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात नाहीये, तर प्रकाश आंबेडकरांना प्रोत्साहन देतोय की तुम्ही सत्तावीस जागा लढवा, बारा जागा लढवा किंवा आठ सत्ते आठ अठ्ठेचाळीस जागा लढवा, संपूर्ण वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ता समर्थक हा तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. हाच संदेश वंचित बहुजन आघाडीच्या समर्थकांना, निखिल वागळेंना पण आहे आणि प्रकाश आंबेडकरांना पण आहे की.